नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आज आपण बघणार आहोत आजचं एक नवीन परिपत्रक. नेमकं मित्रांनो, जे काही 6 जून SRPFचं ग्राउंडची डेट देण्यात आली होती, परंतु अजूनसुद्धा हॉल तिकीट आलेलं नाही आहे. हा सुद्धा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे की हॉल तिकीट नेमकं कधी येणार आहे आणि 6पासूनच सुरुवात होणार आहे का, त्याचं सुद्धा उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, जर बघायला गेलो आपण आजचं जे परिपत्रक आहे, तारीख बघू शकता 3 जून 2024, 3 जून 2024 बघायला गेलो तर हे पोलीस अधीक्षक धुळे. तर बघा काय मजकूर, सर्व पोलीस ठाणे व शाखा प्रभारी अधिकारी यांना कळविण्यात येते की धुळे जिल्हा पोलीस दलाची सन 2022-23ची पोलीस भरती प्रक्रिया दिनांक 10/6/2024 पासून सुरू करणे प्रस्तावित आहे. तर बघू शकता हा तारीख आपल्याला महत्त्वाची आहे, 10/6 ही जी काही तारीख देण्यात आली होती मित्रांनो, 10/6 10 जूनपासून जिल्हा पोलीसचं ग्राउंड सुरू होणार आहे. याच्या अगोदरसुद्धा प्रत्येक जिल्ह्याचे असे पत्रक बाहेर आलेत आणि आज नवीन जिल्ह्याचं आलं आहे ते म्हणजे धुळ्याचं. म्हणजे यांना आदेश देण्यात आलेले आहेत की आपापल्या पद्धतीने आपण ग्राउंड कंप्लीट करायचे. पावसाळा सुरू होत आहे तरीसुद्धा आपलं ग्राउंड होणार आहे मित्रांनो. तर ही जी काही आजची बातमी आहे त्याच्यामध्ये दुसरी बातमी जर बघायला गेलो आपण तर त्याच्यामध्ये जर बघायला गेलो आपण तर मित्रांनो तो आहे बघू शकता पुणे लोहमार्ग. तर बघा पुणे लोहमार्गचं पत्र आहे, त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे की लोहमार्ग पुणे जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर सन 2022-23 रिक्त असलेले 50 पोलीस शिपाईची पदे व चालक पोलीस शिपाई 18 पदे अशी एकूण 68 पदांची पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून दिनांक 10/6/2024 रोजी शारीरिक व मैदानी चाचणी घेणे प्रस्तावित आहे. तर तारीख तीच आहे मित्रांनो, सर्वांना देण्यात आलेली तारीख काय आहे, तारीख सांगण्यात आलेली आहे 10 जून. सर्वांना पोलीससाठी 10 जून देण्यात आली होती आणि SRPFला 6. तर मित्रांनो आजची तारीख आहे 3 तारीख होऊन गेली, उद्याची 4 तारीख आहे, अजूनसुद्धा हॉल तिकीट SRPFचे आले नाही. तर मित्रांनो जे काही निवडणुकीचा बंदोबस्त आहे त्याच्यामुळे 2-3 दिवस समोर जाऊ शकते भरती प्रक्रिया, परंतु ग्राउंड होणारच नाही असं नाही आहे. ग्राउंड जूनमध्येच होणार आहे. दुपारी काही मित्रांनो ग्राउंडचे हे बघू शकता आपण, ग्राउंड हे जालन्याचं ग्राउंड आहे मित्रांनो, 1600 मीटर बघू शकता आपण. तर तयारी पूर्णतः सुरू झालेली आहे आणि फक्त SRPFचं काय मित्रांनो, जे 6 जूनला होणार आहे ते थोडं लांबू शकतं, 2-3 दिवसांना, 8 जून किंवा हे सुद्धा 10 जूनपासून सुरू होण्याची शक्यता आता आहे, कारण अजून हॉल तिकीट आलेलं नाही. आणि हॉल तिकीट उशीर येण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, जे काही डबल अर्ज आहे मित्रांनो, डबल अर्ज जी काही अंतिम लिस्ट आहे ती काही ठिकाणची आज गेली आहे. छत्रपती संभाजीनगरची जर बघायला गेलो तर आजच लिस्ट, ती फायनल लिस्ट आज गेलेली मित्रांनो. तर अशा लिस्ट काही येणं बाकी होतं, त्याच्यामुळे नेमकं हॉल तिकीट कोणाची काढायची आणि कोणाची नाही, त्याच्यामुळे थोडं थांबलेलं होतं. परंतु ते आता हॉल तिकीट येणारच आहेत, त्याच्यामुळे 2-3 दिवस लेट झालेला आहे. तरीसुद्धा आपले हॉल तिकीट मित्रांनो, ग्राउंड जर 10 जूनपासून सुरू होणार असेल तर 5 जूनपर्यंत 100% आपले हॉल तिकीट येतील. त्यामुळे काही अडचण नाही, हॉल तिकीट येणार आहे, फक्त 2-3 दिवस मागं पुढं झालेलं आहे, बाकी काही विषय नाही आहे. भरती प्रक्रिया पुढं तर ढकलल्या जाणार नाही मित्रांनो, ह्याच जून महिन्यामध्येच आपली भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळं आपण आपलं काम करत राहायचं मित्रांनो. 100% हे जो काय पूर्ण माहोल तयार झालेला आहे आणि पूर्ण आदेश आलेले आहे मित्रांनो 10 जूनचे, त्याच्यामुळं पूर्ण ताकदीने लढायचं आहे. पाऊस पडेल काय होईल त्या समोरच्या गोष्टी, परंतु आपण आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. पाऊस पडला तर काय होणार, तर मित्रांनो पाऊस जर पडला तर काही ठिकाणी जर आता बघायला गेलो तर गोळ्याची ग्राउंडसुद्धा मित्रांनो, गोळ्याची ग्राउंडसुद्धा हे रोडवर बनवण्यात आले, सिमेंट रोडवर बनवण्यात आलेले आहेत. आणि 1600 मीटरसुद्धा काही ठिकाणी ही रोडवर होणार आहे. तर मित्रांनो तिथलं काही टेन्शन राहणार नाही आहे. आणि SRPFचं आपल्याला माहीत आहे 5 किलोमीटर रनिंग आहे, ही पूर्णच ते रोडवर घेणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आपण आपलं काम करत राहा, पाऊस पावसाचं काम करेल आणि सरकार सरकारचं, प्रशासन प्रशासनाचं काम करत आहे, आपण आपलं काम करत राहायचं आहे. तर निश्चित मित्रांनो तुम्ही जे काही सिरियस मुलं आहेत ते 100% तयारी करतच आहेत. धन्यवाद मित्रांनो.